जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 180 वा पाहणार आहोत. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी, मनी कामना चेटके धात माता, जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरूच्या शिवाय भगवत प्राप्ती नाही हे जरी खरे तरी पण त्यासाठी गुरु हा योग्य असावा, ज्याच्यामुळे आपल्या जीवनाचं सार्थक होईल असा गुरु असावा. समर्थ या श्लोकामध्ये गुरु कसा नसावा हे सांगत आहेत. समर्थ म्हणतात, गुरु पाहता पाहता लक्ष कोटी. या समाजामध्ये अनेक प्रकारचे निरनिराळे असे गुरु आपल्याला पाहायला मिळतात, पण ते सर्वच गुरु हे आपल्याला मुक्ती प्रदान करणारे किंवा भगवत प्राप्ती करून देणारे नसतात. समर्थ म्हणतात, अशा भोंदू गुरुची समाजामध्ये संख्या लक्ष कोटी आहे, म्हणजे ज्याची गिणतीच नाही इतके भोंदू गुरु आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतील. तसे पाहायला गेले तर आपल्याला आपली उन्नती करून घेण्याकरता प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरुची गरज असते. आपण कुणाकडून काही जरी शिकलो तर तो आपला त्या क्षेत्रातला गुरुच आहे. मग तो आपल्यापेक्षा वयाने लहान असला तरीसुद्धा तो आपला गुरुच आहे, कारण तो आपल्याला काहीतरी शिकवतो. म्हणजे काय, तर व्यवहारामध्ये आपली प्रगती करून घेण्याकरता आपल्याला <clears throat> गुरुची गरज आहे. व्यवहारामध्ये जशी गुरुची गरज आहे तशीच परमार्थ मार्गामध्ये सुद्धा आपल्याला गुरुची गरज आहे. किंबहुना व्यवहारापेक्षाही परमार्थ मार्गामध्ये गुरुची जास्त गरज आहे. कारण काय, त्याच्याशिवाय आपल्या जीवनाचा उद्धार नाही. परंतु आपल्याला खऱ्या गुरुची पारख करता आली पाहिजे, नाहीतर बाजारात अनेक गुरु उपलब्ध आहेत. ते समाजातील अज्ञानी लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन आपला गोरखधंदा चालवतात. असे हे भोंदू गुरु लबाड, फसवे, कामनापूर्ती करणारे, सिद्धीच्या बळावर चमत्कार करणारे, वाममार्गी असे असतात.
त्यांनी चमत्कार केला की मग माणसं त्याच्या चमत्काराला नमस्कार करतात. कबीरदासजीने अशा लबाड आणि फसव्या गुरूंच्या बाबतीमध्ये आपल्या काव्यामध्ये आपले विचार वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त केलेले आहेत. एका ठिकाणी कबीरदासजी ढोंगी साधूच्या बाबतीमध्ये म्हणतात, कैसा जोग बना कमाया बे, ये क्या ढोंग मचाया बे, जटा बढ़ाई बहुत चढ़ाई, जग से कहता सिद्धा, सिद्धन की तो बात न जाने, बालपनो का गद्धा. या ठिकाणी कबीरांनी अशा गुरूंना गद्धा म्हणजे गाढव म्हटलेले आहे. तसेच अजून एका दोह्यामध्ये कबीरदासजी म्हणतात की साधू भूका भाव का, धन का भूका नाही, धन का भूका जो फिरे सो तो साधू नाही. जो साधू धन कमवायच्या मागे लागतो तो खरा साधू नाही. अशा ढोंगी साधूंकडून फसले जाणाऱ्यांची संख्या समाजामध्ये काही कमी नाही. वर्तमानपत्रात, टीव्हीवर आपण असे अनेक साधू पाहिले ज्यांचे पितळ उघडे पडले आणि त्यांना तुरुंगात जाऊन शिक्षा भोगावी लागली. अशा ढोंगी ढोंगी गुरुच्या मागे लागण्यामध्ये स्त्रियांची संख्या जास्त आहे. केवळ अशिक्षितच नाही तर अनेक सुशिक्षित आणि पैसेवाले लोकसुद्धा या भोंदू गुरुला बळी पडतात. पुढे समर्थ म्हणतात, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. या साधूंच्या जवळ अनेक प्रकारचे मंत्र शक्ती असतात. या सर्वांच्या मागे त्यांची वासना भरलेली असते आणि आपल्या वासना कामनापूर्तीसाठी ते लोकांना अनेक प्रकारे वाम मार्गाला लावतात. म्हणून समर्थ म्हणतात की मनी कामना चेटके धात माता. अर्थात ते साधू आपल्या शिष्याला अनेक प्रकारची चेटूक करणे करतात. चेटूक करणी ही एक विलक्षण प्रकारची करणी आहे. तिच्या आहारी जाणाऱ्यांचं अधपतनच होतं आणि हे ढोंगी साधू त्याचा उपयोग करून आपल्या कामना पूर्ण करतात. तसेच ते शिष्यांना काही मंत्रतंत्र देऊन, काही युक्ती प्रयुक्ती करून, काही काल्पनिक गोष्टी सांगून, काही सत्यकथा सांगून आपल्याकडे वळवून घेतात. एकूण काय तर वेगवेगळ्या मार्गाने ते लोक समाजातील लोकांना आपल्याकडे आकृष्ट करून घेतात आणि आपल्या कामना पूर्ण करून घेतात. समर्थ म्हणतात, असे गुरु मोक्ष देणारे नसतात. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. असा गुरु हा गुरुपदाचा लायकच नसतो.
तो आपल्याला ईश्वराचं दर्शन घडवून देऊ शकत नाही. जो स्वतःच त्या पदाला पोहोचलेला नसतो, ज्याला स्वतःलाच ईश्वराचं दर्शन झालेलं नसतं, तो दुसऱ्याला काय त्याचं दर्शन घडवून देईल? जर आडातच नाही तर पोहऱ्यामध्ये कुठून येणार? असे गुरु नालायक असतात. त्यांना वेळीच ओळखावे, त्यांच्या नादी लागू नये, असे समर्थांना या ठिकाणी म्हणायचे आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात, गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी, मनी कामना चेटके धात माता, जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. जय जय रघुवीर समर्थ.